पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील कोचाई पाटीलपाडा येथील लक्ष्मण पागी आणि त्याचे कुटुंब 2 ते 3 वर्षापासून आपल्या जमिनीचा संघर्ष करीत आहेत. पागी कुटुंबाची जमीन लक्ष्मण बरफ आणि इतर 4 ते 5 कुटुंब कब्जा करून घरे बांधली आहेत व जमीन लागवड करीत आहेत. आपली जमीन आपल्या ताब्यात राहावी आणि त्यावरती पागी कुटुंब उदरनिर्वाह करावा म्हणून 2 ते 3 वर्षांपासून संघर्ष करीत आहेत. परंतु लक्ष्मण बरफ हा माजी सरपंच असल्यामुळे त्याची गावात भरपूर दादागिरी चालते. त्यामुळे पागी कुटुंबाला आपली स्वतःची जमीन दुसऱ्याच्या ताब्यात आहे, ती सोडू शकत नाही. म्हणून लक्ष्मण पागी यांनी न्यूज पोलीस रिपोर्टरशी संपर्क करून मार्गदर्शन मागितले होते. त्यांना योग्य आणि कायद्यानुसार जमीन मोजण्याचा सल्ला दिला आणि पोलीस प्रोटेक्शन घेऊन सांगितले. लक्ष्मण पागी याने रितसर चलन भरून पोलीस प्रोटेक्शन घेतले व सरकारी मोजणी चलन भरून मागितली व काल 6 जूनला जमीन मोजणी चालू असताना काही लोकांनी मोजणी करून दिली नाही. 150 ते 200 लोकांना एकत्र करून विरोध करणे म्हणजेच एका कुटुंबावरती अन्याय करणे. सेठ सावकार लोकांची जमीन मोजणे हे वेगळे आहे, परंतु आदिवासी आदिवासीलाच मारतो हे आता दिसून येत आहे. म्हणून आता लक्ष्मण पागी आणि त्याचे कुटुंब कोर्टात धाव घेणार आहे. त्या ठिकाणी तरी न्याय मिळेल का असा प्रश्न पागी कुटुंब विचारित आहेत. News police reporter Madhav Tala, Talasari Kochai.
पाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर. सर्वे नंबर 41ची आणि 42ची जी मोजणी मी करत होतो ना, त्याच्यामध्ये अडथळा आणला लक्ष्मण बरफ यांनी ना त्यांचे गाव सगळं जमवून आणले. 200 माणूस होतं ना. मला दमदाटी, पोलीस होतं, संरक्षण घेतलेलं होतं, तरी पण दमदाटी करून जागा मालकावर चढून बसलं आणि जी माझं घर आहे ना ते तोडून फोडून टाकण्याची, रात्री येऊन जाळून टाकणार असं बोलत होतं ना. लोक तिथे आत्ता पण जमवून आहे. सध्या पण लोकांना बियर कोटर पाजत आहे. म्हणून माझे असं विनंती आहे शासनाला की माझं जे जमीन आहे ना ती मोजणी करून द्यावी असं माझं विनंती आहे.